लाकडी घानातील सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळीगल्ली खंडेराव मंदिराजवळ येवला श्री लाकडी घाना तेल संपर्क सुमित गायकवाड चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये मोल दर मिळत आहे या सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे एकीकडं कांद्याला उत्पादन खर्च दोन हजार अडीच हजार इतका येत असताना कांदा मात्र शेतकऱ्यांचा हजार आठशे बाराशे रुपये प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे केंद्रातील सरकार असेल राज्यातील सरकार असेल शेतकऱ्यांच्या शेत शे कांद्याच्या दराच्या या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येत्या शुक्रवारपासून बारा सप्टेंबर रोजी कांद्याच्या उत्पादकांनी राज्यातील आमदार खासदार मंत्री केंद्रीय मंत्री यांना फोन करो आंदोलन या माध्यमातून फोन करायचे आहे आणि जाब विचारायचे आहे की आमच्या कांद्याचे दर केव्हा वाढणार आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केंद्रीय मंत्री नेमका काय प्रयत्न करत आहे आणि काय प्रयत्न करणार आहे या माध्यमातून या फोन आंदोलनाच्या माध्यमातून ह्या संबंधित लोकप्रतिनिधींना जाब विचारला जाणार आहे हे आंदोलन शुक्रवार बारा सप्टेंबर पासून पुढील सात दिवस केले जाणार आहे राज्यातील हजारो शेतकरी या माध्यमातून या संबंधित लोकप्रतिनिधींना फोन करून विचारतील हे सलग सात दिवस ऐतिहासिक आंदोलन याच्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या संख्येने आहे उत्पादक संघटनेकडून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संबंधित आमदार खासदार मंत्री केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सर्वांचे फोन नंबर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे फेसबुकद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि हे भव्य असं ऐतिहासिक आंदोलन फोन कर आंदोलन यशस्वी केलं जाणार आहे याच्या उपरे तत्काळ कांद्याचे दर वाढले नाही तर याच्यापेक्षा तीव्र मोठे आंदोलन पुढील काळात केले जातील याची दखल याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला Butta Photo Studio